अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दहामध्ये राजकीय हालचालींना वेग आला आहे. या प्रभागातून सौ संपदा सुशांत म्हस्के यांनी निवडणूक रिंगणात उडी घेतल्याने चर्चेला नवे वळण मिळाले आहे. प्रभाग क्रमांक दहामध्ये यावेळी अनेक मोठमोठे राजकीय दिग्गज मैदानात उतरले असताना सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या संपदा म्हस्के यांनी थेट जनतेशी संवाद साधत प्रचार सुरू केला आहे. संपदा म्हस्के या सामाजिक कार्यकर्ते सुशांत म्हस्के यांच्या पत्नी असून सुशांत म्हस्के हे नेहमीच सामाजिक कामात पुढे असलेले व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. त्यांच्या सामाजिक कार्याचा प्रभाव दिसून येत असून नागरिकांकडून संपदा म्हस्के यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. अनेक दिग्गज उमेदवार त्यांच्या विरोधात असले तरीही सर्वसामान्य घरातून आलेल्या उमेदवारालाच संधी द्यावी असा सूर नागरिकांमधून ऐकू येत आहे. सर्वांच्या पाठीशी उभा राहणाऱ्या सुशांत म्हस्के यांच्या पत्नीला प्रभाग क्रमांक दहामधून निवडून द्यावे अशी भावना अनेक मतदार व्यक्त करत आहेत. आता या जनसमर्थनाचा निकालावर नेमका काय परिणाम होतो हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.